Sarjansheel News, चला मने उलगडूया.
Thailand येथे नुकत्याच झालेल्या Miss and Missus Heritage International दोन हजार पंचवीस स्पर्धेत पुण्याच्या deepali amrutkar-tandale यांनी अभिमानास्पद कामगिरी करीत Missus Gold Heritage International Universe हा किताब जिंकलाय. समृद्ध अशा भारतीय संस्कृती आणि वारशाचे कलात्मक सादरीकरण त्यांनी जागतिक व्यासपीठावरून केलं आहे. हा किताब जिंकून भारतात परतल्यानंतर deepali amrutkar-tandale यांनी पुण्यामध्ये पत्रकारांशी संवाद साधत आपल्या यशाचा खडतर प्रवास उलगडला. दीपाली या पिंपळेगुरव येथील रहिवासी असून I T क्षेत्रात नोकरी करतात. पत्नी आणि आई म्हणूनही त्या अतिशय उत्तम पद्धतीने आपली जबाबदारी सांभाळत आहेत. deepali amrutkar-tandale म्हणाल्या, जागतिक व्यासपीठावर भारताचे प्रतिनिधित्व करताना अभिमानाचा क्षण होता. किड्स, मिस आणि मिसेस या प्रकारांमध्ये विविध पंचवीस देशांतील चाळीस स्पर्धक यामध्ये आले होते. त्यामधून माझे सर्वोत्तम योगदान देत जागतिक स्पर्धेत मिळवलेले हे यश नक्कीच आनंद देणारे आहे. या स्पर्धेत विविध देशांतील स्पर्धकांनी सहभागी होत आपापल्या देशातील वारसास्थळे, संस्कृतींची झलक सादर करत जागतिक ऐक्याचा संदेश दिला. बंगाली पेहराव, राजस्थानी संस्कृती आणि नऊवारी साडीतील मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडवत गणेश स्तवन सादर केले. भारतीय संस्कृती पाहून उपस्थित सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. त्यावेळी भारतीय म्हणून माझा ऊर अभिमानाने भरून आला.
मी deepali amrutkar-tandale आपल्या देशाचं प्रतिनिधित्व Missus Heritage Gold International twenty twenty five इथे केलं होतं आणि इथे मला Missus Gold International Universe twenty twenty five हा किताब मिळालेला आहे. आणि आपला भारतीय संस्कृती आणि वारसा याचं प्रदर्शन आपल्याला तिथे करायचं होतं आणि त्यासाठी मी बरेच राऊंड केले आणि त्यामध्ये टॅलेंट राऊंडमध्ये मी बंगालपासून ते साऊथपर्यंतचे डान्स करून त्याचं प्रेझेंटेशन केलं होतं आणि प्लस मी व्हिडिओही क्रिएट केला, ज्यामध्ये आपल्याला काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत की कसं आपण आपली स्टोरी वेगवेगळी आहे प्रत्येक माईलवरती, पण स्टोरी जरी वेगळी असली तरी आपला हार्टबीट एक आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न केला. आणि परत तिथे मी आपलं नॅशनल बर्ड मोर असल्यामुळे त्याचं वेश परिधान करून त्याचं मी रिप्रेझेंटेशन वॉकमध्ये केलं होतं. आणि ह्या सगळ्याचा पूर्ण परिणाम असा झाला की आपल्याला फिनालेमध्ये India ला मिसेस गोल्ड इंटरनॅशनल युनिवर्स हे हा किताब मिळाला. आणि त्यावेळेला जो क्षण होता माझा की मी आज भारतातर्फे रिप्रेझेंट केलं आणि आपल्याला हा किताब मिळाला. आणि म्हणजे ह्यासाठी माझ्याकडे शब्दच नव्हते, कारण की आपली भारतीय संस्कृती ही जगापर्यंत पोचते हाच सगळ्यात मोठा अभिमानास्पद क्षण मला हेलावून टाकणारा होता. आणि त्यासाठी आत्ता माझ्याकडे खरंच काही शब्द नाहीत, कारण की ते जे इमोशन्स असतात ते शब्दात व्यक्त करता येत नाही किंवा जो आपल्याला तो म मनातून आनंद झालेला असतो तो असा आपल्याला शब्दांमध्ये व्यक्त करता येत नाही. पण आज मला खरंच खूप छान वाटतं आहे की माझी घरातली फॅमिली आणि माझे हजबंड, माय सन आणि my parents, my mother in law, everyone supported me. म्हणजे सगळ्यांनीच मला हा सपोर्ट केला आणि माझे इव्हन कंपनीतले लोक यांनी मला बऱ्यापैकी सपोर्ट केला. माझी टीम असो, माझे डायरेक्टर्स असो, सगळ्यांनी सांगितलं की तुला ह्या क्षेत्रातही पुढे जायचं असेल तर भारतीय संस्कृती जर तू जागतिक पातळीवर नेली तर नक्कीच त्याचा तुला उपयोग होईल. आणि त्यांनी मला बऱ्यापैकी म्हणजे पंधरा एक दिवस तरी मला फा पूर्णपणे सवलत देऊन मी त्याचा पूर्ण उपयोग केला. परत माझे फॅशन डिझायनर असतील किंवा क्रिएटिव्ह आर्टिस्ट असतील किंवा माझी मॉडेलिंगची जी ट्रेनर आहे, ह्या सगळ्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली आणि याचा सगळ्याचा परिणाम म्हणून आज मी तुम्हाला इथे दिसते आणि हे सगळं आपल्याला India साठी आपल्याला मिळालेलं आहे. जो काही किताब आहे त्यासाठी मी खरंच कृतज्ञ आहे देशासाठी सुद्धा. हो, म्हणजे असं झालं की सुरुवातीला आपल्या नॉर्मल रुटीनमध्ये आपण स्टिलोटोज हे जे काही शूज टाईप्स आहेत ते कधीच वापरत नाही आणि त्याच्यावरती पहिल्यांदा मी जेव्हा उभी राहिले त्यावेळेला मला असं वाटलं मी हवेतच चालते आहे. त्याच्यामुळे त्याची प्रॅक्टिस करणं, त्यानंतर भारतीय संस्कृतीची माहिती गोळा करण्यासाठी मी बरेच पुस्तकं वाचन केले आणि बरेच म्हणजे फोक डान्स म्हणजे आपलं लोक लोकनृत्य कुठे कुठे कसं कसं आहे, म्हणजे उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत याचा सगळ्याचा अभ्यास केला आणि ते मला ते तीन मिनटात कसं प्रेझेंट करता येईल याचा अभ्यास करून मी तसं नृत्य बसवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपल्याला जे काही तिथे प्रेझेंट करायचं होतं तर त्याच्या छोटी छोटी गोष्टी म्हणजे महाराष्ट्रातली नथ कशी तिथे म्हणजे तिथे जेव्हा मी नथ सगळ्यांनी परिधान केली तेव्हा सगळ्यांना ती इतकी सुंदर दिसत होती की असंही काही आहे तुमच्या देशामध्ये, हे आज अजूनही बऱ्याच लोकांना माहीत नसल्यामुळे ते तिथपर्यंत पोचलं. म्हणजे ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी होत्या किंवा आपला दिवाळीचा फराळ असेल की तो पण घेऊन जाणे, तो त्यांना तिथे सगळ्यांना देणे, ह्या गोष्टी आहेत. किंवा आता हे जे काही ड्रेसेस आपण क्रिएट केलेले होते प्रत्येक ह्याचे त्याची जी क्रिएटिव्हिटी आहे किंवा तीन ड्रेस एकाच वेळेला कसे बदलवायचे ह्यासाठीचं जे काही प्रिपरेशन होतं ते सगळ्यांबरोबर खूप वेळ त्यासाठी आम्ही दिला आणि मग त्यानंतर हे सगळं तयार झालं आपलं.